व्यक्त करें.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. सियावर रामचंद्र की जय. श्रीराम. आज या विजयादशमीच्या तसेच धम्मचक्र प्रवर्तन आणि महात्मा गांधी जयंतीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. विनम्र अभिवादन इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्यानिमित्ताने करतो. विजयादशमी किंवा दसरा म्हणजे असत्यावर सत्याचा विजय, अनीतीवर नीतीचा विजय, अन्यायावर अन्यायाचा विजय. दसरा म्हणजे अधर्मावर धर्माचा विजय, अधर्मावर अंधारावर प्रकाशाचा विजय आणि ती संस्कृती जोपासण्यासाठी आपल्या सर्वांची त्या निमित्ताने जबाबदारी आहे. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन त्या निमित्ताने आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली जी धम्म दीक्षा घेतली आणि जगाला समता, बंधुता, करुणा, न्याय याचा संदेश त्या निमित्ताने दिला. किंबहुना याचं आचरण आपण प्रत्यक्ष जण करू असा देखील आजच्या दिवशी आपण सर्वांनी निर्धार करण्याची गरज आहे. आणि त्यांच्या संविधानामुळे आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आज तुमच्या समोर उभा राहू शकलो आणि आपण दिलेल्या अपार प्रेमाला कोणत्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही असा आजचा माझा आपल्याला शब्द आहे, वचन त्या निमित्ताने देतो. आज सोबतच महात्मा गांधींची जयंती आहे, ज्यांनी आपल्याला प्रामाणिकता, अहिंसा, सत्य याची शिकवण दिली आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या शिकवणीवर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपला प्रत्येक नागरिक हा गेला पाहिजे. सोबतच आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे 100 वर्ष त्या निमित्ताने पूर्ण झाले आणि अशा या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी वर्ष, आजचा 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीचा दिवस, आजचा विजयादशमीचा म्हणजे दसऱ्याचा दिवस, किंबहुना या निमित्ताने ह्या सर्व विचारांना, या सर्व वेगवेगळ्या असलेल्या झेंड्यांना एकत्रित करण्याचं काम आणि आपल्या या संपूर्ण क्षेत्रामध्ये एका झेंड्यामध्ये आणण्याचं काम म्हणजे आपल्या राष्ट्राच्या झेंड्यामध्ये, तिरंगाच्या झेंड्यामध्ये आणण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून नक्कीच करू. आणि त्यासाठीच आपल्या गांधी चौकामध्ये या विदर्भातला सर्वात मोठा तिरंगा आपण लावण्याचं काम सुरू त्या निमित्ताने केलं आहे. याच दिवसाला प्रभू श्रीरामाने अहंकार रूपी रावणाचा वध त्या निमित्ताने केला होता. सीता मातेला मुक्त त्या निमित्ताने करण्याचं काम झालं होतं. तसेच देवी दुर्गेने महिषासुराचा वध कित्येक पीडितांना मुक्त करण्यासाठी केला होता. यांच्यापासून स्फूर्ती घेत, शक्ती घेत मी आपल्याला अविरत सेवा करण्याचा देखील परत एकदा इथे प्रयत्न करील असा विश्वास देतो. आपल्या या संपूर्ण कालखंडामध्ये तुम्हा सर्वांना माहीत आहे, यापूर्वीचे सत्ताधारी तुमच्यासोबत जमीनदार म्हणून कित्येक वर्ष वागणूक करत होते, परंतु तुमचा आशिष तुम्हा सर्वांचा सालदार म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये काम करेल आणि सदैव तुमचा सालदार म्हणूनच राहील. मी लोकप्रतिनिधी आहे, सत्ताधारी नव्हे. मी तुमचा सेवक आहे, मालक नव्हे. इमाने, इतबारे, प्रेमाने, जिव्हाळ्याने, आपुलकीने, आदराने, अविरतपणे मी आपली सेवा करेल असं आजच्या दिवशी मी सांगतो. आपल्या सर्वांचं इथे मी हात जोडून नतमस्तक होतो, आपल्या सर्वांचं अभिवादन करतो. आपण सर्वजण बहुतांश लोक इथे ओबीसी आहोत. आपल्या सर्वांना खऱ्या अर्थाने अभिमान आहे की आपल्या देशाचे प्रधान सेवक, लाडके प्रधानमंत्री हे देखील ओबीसी समाजातून त्या निमित्ताने येतात. त्यांच्या नेतृत्वामध्ये मागच्या 10-11 वर्षामध्ये सातत्याने विविध क्षेत्रांमध्ये अतुलनीय कामगिरी आपल्या देशाला त्यांनी करून दाखवली आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या कामगिरीच्या भरोशावर आपला देश हा जगद्गुरू बनल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा देण्याचं काम असेल, किंबहुना लवकरच ओबीसीची जातीय जनगणना चालू करण्याचं काम असेल, हे करण्याचं काम सन्माननीय मोदीजींनी आपल्या सर्वांसाठी केलं आहे. ज्या परकीय शक्तींनी आपल्यावर वाकड्या नजरेने पाहिलं, त्या आपल्या शेजारातील राष्ट्रांवर आपल्यावर तिरकी कारवाया केल्या, त्यांच्यावर सर्जिकल स्ट्राईक असो, किंबहुना पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी निरपराध लोकांना मारले, पंतप्रधान मोदींनी ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने प्रत्युत्तर देऊन निरपराध लोकांच्या हत्येचा बदला देखील घेतला आणि आपल्या राष्ट्राचे शस्त्रशक्तीचा परिचय त्या निमित्ताने संपूर्ण पाकिस्तानाला गुडघ्यावर आणल्याच्या पासून आपण नमोहरम करून पाहिलाय. आणि म्हणून आपल्या समोर या देशाचे शस्त्र असतील, संरक्षण असतील, याला आत्मनिर्भर आपला देश व्हावा म्हणून मोदीजींनी धोरण आखलंय आणि ह्या धोरणाच्या अनुसरून आपल्या सावनेरच्या MIDC पासून खुर्सापार पर्यंत 6000 हेक्टरवर डिफेन्स, न्यूक्लिअर आणि एरोस्पेस कॉरिडॉर येतो आहे. हजारो लाखो करोडो रुपयांची तिथे इन्व्हेस्टमेंट होईल आणि त्या माध्यमातून या देशाचं संरक्षण करण्याची क्षमता असलेले डिफेन्समध्ये, न्यूक्लिअरमध्ये आणि एरोस्पेसमधले कारखाने लागतील. त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराची निर्मिती आपल्या तरुणांना आणि तरुणींसाठी नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, याच पटांगणावर देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंगजी चौहान आले असताना मी त्यांना गळ घातली होती की आमच्या शेतकऱ्याच्या हितासाठी या मध्य भारतातला सर्वात मोठा फर्टिलायझर प्लांट हा सावनेरला आला पाहिजे. त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी नड्डाजी जे फर्टिलायझर मिनिस्टर आहे त्यांच्यासोबत बोलून सावनेरचा अंतिम ठिकाण हे ठरवलेलं आहे आणि 10,000 कोटी रुपयाचा ह्या फर्टिलायझर प्लांट, ज्याच्या माध्यमातून आपल्या कास्तकारांना कमी दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खताची उपलब्धता होईल आणि त्या माध्यमातून इथं मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती देखील झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या इथून गॅसची जी पाईपलाईन चालली, सोबतच कळमेश्वर तालुक्याच्या लिंग्याजवळ मागच्या 10 दिवसापूर्वी तुम्ही फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं असेल, 70,000 कोटी रुपयाचं, 10,000 नाही, 25,000 नाही, 50,000 नाही, 70,000 कोटी रुपयाचा कोल गॅसिफिकेशनचा प्लांट हा तिथं मंजूर झाला आहे. आणि त्या निमित्ताने 5,000 नाही, 15,000 नाही, 25,000 नाही, तर 31,000 युवकांना, युवतींना रोजगार त्या निमित्ताने मिळणार आहे. आणि त्या माध्यमातून जी आपली शेती परवडणाऱ्यासारखी नाही राहिली, नफ्याची नाही राहिली, प्रत्येक घरातल्या मुला मुलींना रोजगाराशिवाय आता पर्याय नाही, अशा सर्व परिस्थितीवर रोजगार निर्माण करण्याचं ऐतिहासिक काम हे त्या निमित्ताने आपण करू शकतो आहे. याचा खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये माझा थोडासा खारीचा का होईना हा वाटा आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, बाकीचे कामं माझ्या पहिलेच्या वक्त्यांनी सांगितले असे आम्ही बोलणार नाही, पण सावनेर पासून सिवनीसाठी 2200 कोटी रुपयाचा रस्ता हा सन्माननीय गडकरी साहेबांनी मंजूर केला आहे आणि 1 ते 1.5 तासामध्ये 4 वे हायवेनी आपण सावनेरवरून सिवनी आणि समोर त्या निमित्ताने जाऊ शकतो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अजून जो एक महत्त्वाचा प्रयत्न आपण करतोय, कन्हान नदी आपल्या इथून वाहते, या कन्हान नदीवरून पाणी आणून कोलारमध्ये टाकायचं, कोलारचा बांध डॅम हा मागे नेऊन तो जास्ती उंच करायचा आणि त्या माध्यमातून 12,000 हेक्टर कास्तकारांना, शेतकऱ्यांना शेतीला त्या निमित्ताने सिंचनाचं पाणी उपलब्ध करून द्यायचं. हा कन्हान डायव्हर्जन प्रोजेक्ट 1800 कोटी रुपयाचा आपल्या राज्य सरकारने प्रारंभिक स्तरावर मंजूर केला आहे आणि त्या माध्यमातून ह्या भागातला कास्तकार हा खऱ्या अर्थाने सुख संपन्न होईल अशीच त्या निमित्ताने आपल्या सर्वांना इथे विविध कामं जी मंजूर झाली आहे, पण एक वातावरण निर्मितीचं काम खऱ्या अर्थाने करणं गरजेचं आहे. रोजचे खून असेल, रोजचे अत्याचार असेल, 11-11 वर्षाच्या बाळाला कापून फेकण्याचं काम असेल, हे थांबविण्यासाठी आपण इथे 44 कोटी रुपयाची कोर्टाची बिल्डिंग असेल, सावनेर शहरामध्ये CCTV network असेल, खापरखेडाचं पोलीस स्टेशन जिथं सगळ्यात जास्ती क्राईम होतो त्याला कमिशनर ऑफ पोलीस नागपूर शहराला देण्याचं काम असेल, आपला या पोलिसांचा भार कमी व्हावा म्हणून अजून जास्तीचं एक मोप्याचं पोलीस स्टेशन असेल, या सर्वांची निर्मिती झाली आहे, काम त्या निमित्ताने झालं आहे आणि त्या माध्यमातून कायदा सुव्यवस्था आपल्या इथे सुधारेल आणि आपल्या इथे जास्ती मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग हे येतील आणि खऱ्या अर्थाने सावनेर नवनिर्माणाचं काम हे झाल्याशिवाय राहणार नाही. ऐतिहासिक निर्णय मी यासाठी म्हणतो की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा जी जिल्हा सहकारी बँक NDCC bank 22 वर्षापूर्वी डुबून खाण्यात आली होती तिला पुनर्जीवित करण्याकरता हे संस्थात्मक प्रशासक म्हणून राज्य सहकारी बँकेला आपण जिल्हा सहकारीवर बँकेवर नेमू शकलो. एखादा माणूस प्रशासक आला असता, 10 जण प्रशासक आले असते, ते काही त्याच्या घरचे पैसे लावले असते, ते काही टेक्नॉलॉजी दिली असती, ते काही एक्सपर्ट माणसं दिले असते. पण तसं न करता पहिल्यांदा एका मोठ्या बँकेला आपल्या जिल्हा सहकारी बँकेवर प्रशासक बसला असल्यामुळे लवकरच आपल्या सेवा सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणं चालू होईल. प्रत्येकाच्या बँकेमध्ये जे ठेवी एवढ्या वर्षापासून बंद पडल्या आहे आणि जो घोटाळा त्या निमित्ताने झाला होता त्याचं निराकरण त्या निमित्ताने होईल आणि ही आपल्या हक्काची शेतकऱ्यांची हातमाग लोकांची बँक ही पूर्ववत होण्यासाठी तो निर्णय झाला आहे. या वर्षी डॉक्टर साहेब या बँकेचा नफा हा जवळपास 6.5-7 कोटी हा सुरू होणं त्या निमित्ताने चालू झाला आहे. आणि म्हणून मी जास्ती आपला वेळ घेणार नाही. पाटण सावंगीच्या टोलबद्दल देखील आपल्याला माहिती मिळाली आहे. पण आशीष देशमुख जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो सीना ठोक कर डेफिनेटली करता है. आपल्या ह्या सावनेर नवनिर्माणाचा जो मनोदय आहे तो आपल्या सर्वांच्या सहकार्याशिवाय शक्य त्या निमित्ताने होणार नाही. म्हणून सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि सावनेर कळमेश्वर निर्वाचन क्षेत्र की सूरत बदलनी चाहिए, सावनेर कळमेश्वर क्षेत्र का नवनिर्माण होना चाहिए. सावनेरच्या नवनिर्माणाची गरज प्रत्येक स्तरावर चांगल्या विचारांच्या लोकांची, सुसंस्कृत, सात्विक आणि सोज्वळ विकासभिमुख नेतृत्वाची, आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या सर्वांची प्रामाणिक साथ ही आम्हा सर्वांना हवी आहे. आणि म्हणून आपल्याला जंगल राज नको पहिलेसारखं, आपल्याला मंगल राज पाहिजे आहे, आपल्याला राम राज्य पाहिजे आहे. आणि म्हणून चांगल्या लोकांचं, चांगल्या विचारांचं राजकारण, विकासाचं राजकारण आपल्याला आणण्यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये मदत करावी अशी विनंती आजच्या दिवशी करतो. पण अरे कुछ लोगों को शांति रास नहीं आती. मुझे पता है आने वाले चुनाव आते ही इन लोगों के शरीर में गर्मी आने लग जाएगी, पर उस गर्मी को निकालने के लिए हमें डेंटिंग पेंटिंग का भी हुनर आता है.
आपण सर्व एकत्रित येऊन संघटितपणे लढण्याचा निर्धार आजच्या दिवशी करूया. अशा या विजयादशमीच्या दिवशी मी आपल्याला आमच्या सर्व साथीदारांची, सहकाऱ्यांची, विकासभिमुख नेतृत्व करणाऱ्यांची साथ आपण विजयादशमीच्या दिवशी आम्हाला द्याल, निवडणुकीमध्ये द्याल अशी अपेक्षा करतो. परत एकदा शेवटी जाता जाताना तुम्हाला सांगतो, नाही मी तुमचा मालक जमीनदार, सदैव राहील तुमचा सेवक सालदार, करत राहील नेहमी कामगिरी दमदार. अरे गद्दी पर बैठने का शौक नहीं, जनता की आवाज बनने का जुनून है मुझ में. मैं आवाज बनूंगा किसानों की, माताओं की, बहनों की, युवाओं की, ओबीसी की, दलितों की. मैं आवाज बनूंगा आम जनता की, मैं आवाज बनूंगा महाराष्ट्र की. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. खूप खूप धन्यवाद.